जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्र अशा विविध कामांची तपासणी करण्याचा निर्णय जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाच्या वतीने घेण्यात आला.
बांधकाम विभागाच्या वतीने जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र आणि शाळा इमारती व दुरुस्तीच्या कामांची तपासणी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. दर्जेदार कामे व्हावीत याकरिता चौकशी समिती स्थापन करण्यात येत असल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अभिजित चौधरी यांनी दिली. बांधकाम विभागाच्या वतीने विविध इमारतीचे बांधकाम करण्यात येते, तसेच दुरुस्तीचे काम करण्यात येतात. मात्र एका वर्षात पुन्हा दुरुस्तीचा प्रस्ताव सादर करून निधीची मागणी होते. एकाच कामावर दोन वेळा दुरुस्ती होत असेल तर हे चुकीचे आहे. याकरिता जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र आणि शाळेचे बांधकाम झाल्यानंतर याची तपासणी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याचबरोबर दुरुस्तीच्या कामांची सुद्धा तपासणी केली जाईल. कामात दोषी आढळून आल्यास संबंधित अधिकारी आणि कंत्राटदारांवर कारवाई केल्या जाईल. कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकून त्यांना सोपवण्यात आलेली सर्व कामे काढून घेण्यात येईल. कोणत्याही प्रकारचे काम असल्यास ते गुणवत्तापूर्वक झाले पाहिजे. दुरुस्तीच्या कामात शंका घेण्यासारखे असल्यास याची तपासणी करण्याचा निर्णय घेण्यात आला. दुरुस्तीच्या नावाखाली निधी उकळण्याचा प्रकार घडू शकतो, यासाठी एक समिती स्थापन करण्यात येत असल्याचे डॉक्टर चौधरी यांनी सांगितले.
29 seconds.